चला तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहे एस थ्री सर्व्हिस. सर्व्हिस म्हणजे काय आहे, ते नक्की कशी यूज करायची. पण त्याआधी आपण जी ई सी टू जी सर्व्हिस यूज केली होती त्याच्यामध्ये विंडोज, त्याच्यानंतर लिनक्स, त्याच्यामध्ये की पेअर कसे क्रिएट करायचे, त्याचा ॲक्सेस घेऊन आपण सर्व गोष्टी आपण पाहिल्या होत्या. पुट्टी, पुट्टी जेन हे सॉफ्टवेअर आपण इन्स्टॉल करून कसा ॲक्सेस घेता येईल ते आपण सर्व्हिस यूज केली होती. पण तुम्ही त्या प्रॅक्टिस करा. एसची जी लॅब आहे ते आपण एस थ्री स्टोरेज, स्टोरेज म्हणजे काय, स्टोरेजचे स्टोरेजचा यूज कसा करायचा, भरपूर गोष्टी तुम्हाला एस थ्री सर्व्हिसमध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ मिळ मिळणार आहेत मित्रांनो. तुम्हाला एस थ्रीची जी आजची लॅब आहे तुम्हाला खूप आवडेल. आणि आजची जी लॅब आपण टोकियोमध्ये केली होती, ठीक आहे, लास्ट आपण मुंबईमध्ये केली होती, पण आजची जी आहे आपण टोकियोमध्ये करणार आहे, ठीक आहे. आणि आता मी सर्च करतो एस थ्री वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मला एक क्रिएट बकेट करावं लागेल. त्याच्यासाठी मी क्रिएट बकेट करतो आणि त्याच्यानंतर क्रिएट बकेट केल्यानंतर तुम्हाला एक नाव द्यायचं आहे. नाव जे आहे ते ग्लोबली युनिक असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला युनिक नाव द्यायचं आहे. जसं की आता मी पम्मो देतो, पम्मो डॅश वन फोर, ठीक आहे. त्याच्यानंतर स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या त्या बकेटच्या सेटिंग्स बघायला मिळतील मित्रांनो. ऑब्जेक्ट काय आहे, C L disable, block public access, हा हा जो आपण पब्लिक सॉरी हे जे आपण बकेट क्रिएट केलेले आहे त्याला ॲक्सेस काय द्यायचा आहे, त्याच्यानंतर बकेटचं काय वर्जनिंग वगैरे करायचं आहे का नाही, आता तर सध्या काय करायचं नाही. पण त्यानंतर तुम्ही स्क्रोल केल्यानंतर परमिशन वगैरे भरपूर साऱ्या तुम्हाला बघायला मिळतील, पण ते काही गरज नाही आहे, आपण डायरेक्टली बकेट क्रिएट करूया. आता मी बकेट क्रिएट करतो. आता बकेट माझी क्रिएट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पण हे बकेट क्रिएट केल्यानंतर आता ही बकेट कुठे क्रिएट झालेली आहे, ठीक आहे. आता जसे की आता Asia Pacific Tokyo north one one, त्याच्यानंतर त्याची डेट जी आहे ती काय आहे ऑक्टोबर, म्हणजे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर त्याचा टायमिंग काय आहे, त्या बकेटचा टायमिंग काय आहे, ते तुम्हाला सगळं बघायला मिळत आहे. तुम्ही तशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही जर प्रॅक्टिकल कराल तुम्हाला त्या अजून चांगलं समजून येईल मित्रांनो. त्याच्यानंतर आता ही मी बकेट ओपन करतो. ओपन केल्यानंतर आता ह्याच्यामध्ये काय पूर्ण बकेट ही एम्प्टी आहे. त्याच्यामध्ये मेटा डेटा, प्रॉपर्टीज, परमिशन वगैरे, मॅनेजमेंट, ॲक्सेस पॉईंट, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नंतर हळूहळू तुम्हाला शिकायला मिळते. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं तितकंच गरजेचं आहे. आता हे जे परमिशन आहे, बकेटची परमिशन काय ऑन आहे, म्हणजे पूर्ण कंट्रोलमध्ये आहे, ठीक आहे. आता ह्या बकेटमध्ये काय ऑब्जेक्ट वगैरे काही नाही. आपण ह्या ह्याच्यामध्ये एक एक स्टोरेज टाकू, म्हणजे थोडक्यात बकेटमध्ये काहीतरी आपण एक अपलोड करू. आता तुम्हाला अपलोडवर क्लिक करायचं आहे. अपलोडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ॲड फाईल करायची, ठीक आहे. ॲड फाईल क्लिक करतो मी. त्याच्यानंतर माझ्या सिस्टमची मी एक डाउनलोडमध्ये एक माझी फाईल आहे, ठीक आहे. माझी एक जे पी जीच फाईल मी अपलोड करतो, छोटी फाईल, मग त्याचे चार्जेस लागणार नाहीत जास्त, <laughs> ठीक आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला डेस्टिनेशन झालं, डेस्टिनेशन डिटेल्स, परमिशन वगैरे. आता मला काहीच करायचं नाही आहे, तुम्हाला मी डायरेक्ट ॲज it is तुम्हाला दाखवतो. आणि त्यांना काय करता मी डायरेक्टली अपलोड करणार आहे.
ठीक आहे, आता माझ्या जी फाईल आहे, माझी जी डायरेक्ट सॉरी माझी जी बकेट फाईल आहे त्याच्यामध्ये मी एक कंटेंट अपलोड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता हे प-, ह्याच्यामध्ये ह्या डायरेक्टरीवर मी सॉरी बकेटवर क्लिक करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवायचं मला एक, ठीक आहे, सॉरी हे जे कंटेंट जे आहे जे पी जी एक फाईल ओपन केलं, त्याला मी ओपन करतो त्या फाईलला आणि ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे ऑप्शन आहेत, ओनर कोण आहे, जसं की मी Arya computers seven six double five हा माझा I D आहे, मेल I D तो मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर रिझन काय आहे, त्याच्यानंतर लास्ट डेट काय आहे, म्हणजे कधी क्रिएट झालेला आहे, त्याची साईज काय आहे, टाईप काय आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही राईट साईडला पाहू शकता S three U R L, म्हणजे हे तुम्ही कॉपी पेस्ट करून चेक करू शकता तुमच्या क्रोमला की माझी बकेट पब्लिक झाली आहे की नाही झाली. तसे आपण एक हे करूया, जसे की ऑब्जेक्ट मी कॉपी करतो आणि पेस्ट करतो. ऑब्जेक्ट कॉपी केलं आणि मी पेस्ट केलं तर तुम्हाला पाहायला मिळतं मित्रांनो, आता ही जी मी फाईल आहे माझी जे जे पी जी फाईल आहे ती डिसेबल दाखवते, म्हणजे थोडक्यात ॲक्सेस डिनाईड दाखवत आहे. आता हे ॲक्सेस डिनाईड नंतर मला काय बाहेरून मध्ये का दिसणार नाही, म्हणजे कोणाला जरी सेंड केले तरी मला ती फाईल दिसणार नाही. आता मला परमिशनवर मी क्लिक करतो, तुम्ही पाहू शकता एव्हरीवनमध्ये मला काही परमिशन वगैरे दिले नाही, रीराईटची काहीच परमिशन नाही, म्हणजे ह्या ग्रुपला म्हणजे थोडक्यात या बकेटला काहीच परमिशन नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे ॲक्सेस कंट्रोल आहे त्या बकेट ओनर इन्फो त्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे डिसेबल आहे ते तुम्हाला एनेबल करायचं आहे ए सी एल. त्याच्यानंतर I acknowledge, ठीक आहे, त्यानंतर ते चेक करायचं आहे, Bucket owner as it is तेच ठेवायचं तुम्हाला, त्या चेंजेस वगैरे काय करू नका. आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे, सेव्ह अँड चेंजेस. ठीक आहे, तुम्ही सेव्ह चेंजेस केलं त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पेज जरा रिफ्रेश होत आहे. ठीक आहे, पेज एकदा रिफ्रेश झालं त्यानंतर मी परमिशन जसे की पम्मू चौदा जो आहे तो माझी बकेट आहे. त्याच्यानंतर मी आता काय करतो, एडिट करतो. एडिट केल्यानंतर जे ब्लॉक ऑफ पब्लिक ॲक्सेस जो आहे त्याला चेक आहे, म्हणजे थोडक्यात मला याच्यामुळे माझा ॲक्सेस मिळत नाही, त्यामुळे ते सगळं अनचेक करणार आहे आणि सेव्ह करणार आहे आणि तुम्हाला कन्फर्म टाईप करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही कन्फर्म टाईप करत नाही तोपर्यंत तुम्हाला ॲक्सेस मिळणार नाही. आता मी कन्फर्म करतो. आता माझे जे बकेट आहे त्याला मला मी राईट्स पूर्ण दिलेले आहेत, म्हणजे मला पब्लिक करण्यासाठी मी राईट्स त्याला दिलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता रिफ्रेश करतो मी आणि जर पम्मू परत बकेट ओपन करतो, त्याच्यानंतर जे पी जी फाईल आहे त्याला पण ओपन करतो ऑब्जेक्टला, आणि ऑब्जेक्ट you R L G आहे ती परत मी क्रोमला जातो दुसऱ्या टॅबला आणि ती परत एकदा पेस्ट करतो, कंट्रोल व्ही, तरी पण ब्लॉक दाखव दाखवतोय. मित्रांनो आपलं कुठं काहीतरी चुकतंय, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तुम्हाला पण काही समजणार नाही, पण आपण चेक करूया की ब्लॉक कुठं होत आहे.
आता मी काय करतो, स्क्रोल करूया. स्क्रोल केल्यानंतर हा ते ॲक्सेस कंट्रोल जे आहे ते तुम्हाला एडिटवर क्लिक करायचं आहे आणि एव्हरी वन जे आहे आपण काय ॲक्सेस दिला नव्हता, त्यामुळे मी इथं रीडची परमिशन देतोय. ठीक आहे, आणि I understand वर क्लिक करतोय आणि सेव्ह चेंजेस करतोय. ठीक आहे, आता सेव्ह चेंजेस झालेलं आहे. आपण एकदा क्लोज करूया आणि एकदा पेज रिफ्रेश करून बघूया. हां, फायनली माझे जे ग्लोबल जे इमेज आहे ते आता दिसत आहे. आता ही जर इमेज मी कोणाला सेंड केली ना तर त्यांनी जर ते क्लिक केलं तर सेम माझ्याच ह्या यू आर एल तुम्हाला दिसून दिसेल तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ते कुणाला पण यू आर एल वगैरे जे आहे अशा पद्धतीने तुम्हाला सेंड वगैरे करून तुम्ही पाहू शकता. तर ठीक आहे, आपण अजून एक फाईल एक ॲड करूया. ॲड करूया. ॲड केल्यानंतर टेक्स्ट फाईल मी आता ॲड करतोय, माझी दुसरी आहे ती, त्याला ओपन करूया. ओपन केल्यानंतर ही टेक्स्ट फाईल आहे माझी, सेम टेक्स्ट फाईल पण टेक्स्ट फाईल जी आहे ती पण आता मी अपलोड करतो. ठीक, आता ही टेक्स्ट फाईल म्हणजे अपलोड झालेली आहे. आपण आता चेक करूया. आता काय आहे, छोटीच फाईल आहे ही पण. हां, माझ्या आहे ना बकेटमध्ये दोन फाईल दिसतात, एक जेपीजी फाईल दिसते आणि टेक्स्ट फाईल दिसते. त्याचे पण तुम्ही लास्ट डेट वगैरे पाहू शकता काय. आता त्यावर मी डायरेक्टली ओपन करतो. सॉरी यार, आता ही जी फाईल मी मराठीमध्ये जरा टाईप केली होती त्यामुळं चेंजेस वेगळं काहीतरी दाखवते तुम्हाला, पण ठीक आहे चला, तरी पण आपण बघू एकदा ट्राय करू की बाबा काय करता येईल त्यासाठी. आता हे जे ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट केल्यानंतर आता मी हे ऑब्जेक्ट जे टेक्स्ट फाईलचं ऑब्जेक्ट ते मी कॉपी आणि पे पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर एंटर करतो, एकदा चेक करूया, कंट्रोल व्ही. ठीक आहे, बघा ही पण तुम्हाला ॲक्सेस डिनाइड दाखवते. तिथं ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या सिस्टमवर ओपन फाईल दाखवत होते, पण त्याच्यानंतर तुम्हाला मी हे ॲक्सेस डिनाइड येते. ॲक्सेस ॲक्सेस डिनाइड आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ऑब्जेक्टवर जायचं आहे, मेक पब्लिक ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या बकेटचं नाव द्यायचं आहे. मी पब्लिक केलं, सॉरी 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 आपल्याला काही गरज नाही आहे. जरी ही जी टेक्स्ट फाईल आहे त्याला डायरेक्ट जरी तुम्ही पब्लिक केलं तरी होऊन जाईल. ठीक आहे, आता एकदा मी क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर एकदा हा रिफ्रेश करून पाहतो. ठीक आहे, आता हे जे फाईल आहे ते कंटेंट पूर्ण वेगळं असल्यामुळे तुम्हाला ते दिसत नाही. हे मराठीमध्ये टायपिंग केलं होतं मी सर्व. ठीक आहे, पण तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने फाईलला परमिशन वगैरे द्यायचे. नाही तर मराठी फॉर्म मराठी जर फॉन्ट असतं तर तुम्हाला आतापर्यंत दिसलं असतं की काय लिहिलं मी, इंटरेस्टिंग लिहिलं होतं, पण आता ते दिसत नाहीये. ठीक आहे, जाऊ दे, तरी पण नेक्स्ट टाइमला मी तुम्हाला काहीतरी वेगळं करून दाखवेल अजून. त्यानंतर परमिशन, पण परमिशनवर पण तुम्ही जर गेलात तर तुम्हाला एडिटमध्ये ते रेड दिसतंय. रेड म्हणजे थोडक्यात मी आता जर मेक पब्लिक नसतं केलं तर तो ऑप्शन तसा दिसला असता. पण अशा पद्धतीने जसे की बकेट आहे, बकेटमध्ये दोन फाईल आहेत आणि ह्या फाईल वगैरे कधी पण तुमचं प्रॅक्टिस वगैरे झालं, प्रॅक्टिकल वगैरे जर केलं, पण कधी पण तुमच्या आता ह्या फाईल प्रॅक्टिस प्रॅक्टिकल वगैरे केलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे काय करतो मी सिलेक्ट करतो मी पहिल्यांदा सिलेक्ट. आता जे जे बकेट्स आहेत ह्या ज्या दोन फाईल आहेत, ठीक आहे. आता ह्या मी काय करतो सिलेक्ट करतो पहिल्यांदा. आता आपली लॅब तर पूर्ण झालेली आहे आणि डायरेक्ट डिलीट करतो, कारण का तुम्हाला पहिल्यांदा बकेट डिलीट करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला जे आतलं ऑब्जेक्ट तुम्हाला डिलीट करायचं आहे. सिलेक्ट केलं, डिलीट केलं आणि तुम्हाला टाईप करायचं आहे परमनंटली डिलीट. हे तुम्हाला टाईप केल्यानंतर तुम्हाला राईट साईडला ऑप्शन दिसतोय डिलीट ऑब्जेक्ट, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑब्जेक्टवर क्लिक केल्यानंतर आता मी जी माझी जी बकेट्स आहे ते तुम्ही डिलीट करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पहिल्यांदा बकेट एम्प्टी करायचे, त्यानंतरच तुम्हाला डिलीट करता येईल. आणि त्यानंतर आता मी बकेटवर क्लिक करतो आणि डिलीट ऑप्शन, त्याच्यानंतर बकेटचं नाव द्यायचं आहे, ठीक आहे, पम्मू डॅश चौदा, आणि त्याच्यानंतर डिलीट बकेट. तर बकेट आता डिलीट म्हणजे झालेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही एस थ्रीची लॅब करू शकता आणि ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या तुम्हाला गोष्टी आता पुरा करायला मिळणार आहेत. आणि जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, मित्रांना पण शेअर करा, मराठी चॅनलला सपोर्ट करा. आणि आपण आता ही जी लॅब वगैरे केली होती, आता तुम्ही हे बिलिंग डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता. जसं की आता हे बिल वगैरे, जसं की कुठलीही लॅब वगैरे केली तर आता जास्त वेळ जर यूज वगैरे केला तर तुम्हाला त्याचे बिलचे चार्जेस लागले जातात. पण कधी पण आपण आपण लॅब वगैरे करणार आहेत तर आपल्याला ते सर्व डिलीट करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता माझे पेंडिंग बिल आता आहे, काही छोटं आहे ते आता मी काय पे करून टाकेल. अशा पद्धतीने तुम्ही लॅब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.